भाजी महारासनादी चूर्ण याचंच बनते. ह्या शेवड्यात दूध शेवड्या लहानपणी लहान मुलांना टॉनिक म्हणून आहे. याचं नाव आहे दूध शेवड्या, खूप चांगला आहे. आणि हे आहे हरणखुरी, म्हणजे कंबर दुखणे, प्रदराचे आजार, अधपतन हे जे आजार आहेत आणि धातुपुष्ट बनवणे याच्यासाठी एकदम रामबाण उपाय. आणि संडास लागणे अतिसारासाठी एकदम. नागार्जुन वेल आहे, हा दूध मधुल आहे, हे मुलांसाठी बी हा याचा तुम्हाला माहितीच आहे. हा नागार्जुन वेल आहे. आगेमोह चावल्यास किंवा ॲसिडिटीसाठी नागिन जर झाली तुम्हाला, नागिन याचा पाला लावला आणि वस्त्र जर गाढ करून पिला तर नागिनही 3 दिवसात बसेल. हा वर्षभर अवेलेबल असते. हा पाला एकदम कणखर असते, कुठल्याही वेळेस भेटते, कुठल्याही वेळेस अशा प्रकारचा आहे. हा अश्वगंधा आहे. तुमचं शरीर स्थूल जर झालं तर या पानाचा रस प्यायचा, शरीर पतलं होणार. याची मूड जर खाल्ली गुणधर्म तर पॉवरफुल ताकद वाढणार. आणि हे उत्तेजक आहे, शक्तिवर्धक आहे आणि उत्तेजक आहे. पांढरा वसू आहे, पांढरा वसू आहे. कावीळ आणि ॲसिडिटीसाठी एकदम चांगला आहे. हे पोटाचे विकार, पोट साफ करण्यासाठी, सफाईसाठी एकदम. उन्हाळ्याचे औषध टिळक परमा, पू परमा हे जे आजार आहे यांना नष्ट होतात. तर हे एकदम उन्हाळ्यासाठी एकदम जबरदस्त प्रभावी टॉनिक आहे. हे घ्यायचं, याचा काढा तयार करायचा ना. आणि मुतखडा, याच्या मुळ्या मुतखडा, याचा मुळ्याचा वापर मुतखड्यासाठी. मुतखडा यांना पूर्ण 4-6 mm पर्यंत पडून जातो, कुठलाही काही न इलाज करता हे 4-5 दिवसात होऊन जातो. एकदम जबरदस्त आहे. हे पुनर्नवासू आहे. पुनर्नवासू म्हणजे पुन्हा नवीन बनवणे. तर या ही भाजी आहे, हिची भाजी करतात. आणि याचा हे जरा परिपक्व अवस्थेत झाड आलं की याचा चूर्ण तयार करायचा, काळा वाळू घालून काढायचा. तर याचा ॲसिडिटी, हृदयविकार आणि एकदम वातपित्त विकारावर, वातपित्त कफ याच्यासाठी प्रभावी आहे. आणि हे म्हणजे मांसपेशी पुनर्निर्माण करतात आणि सुजण्या फुगण्यापासून मुक्त ठेवतात. सूज जर असली कोणाला ती होते, काविळीवर एकदम जबरदस्त, एकदम प्रभावी होतं. हे कुंदराची भाजी आहे, याच्यात लोह खनिज सर्व आहे. हे वातविकार आणि याच्यासाठी एकदम शक्तिवर्धक.
गोखरू. तसेच हे कॅल्शियम वाढण्यासाठी हे आपले उमराची भाजी आहे, रानभाजी. हे फांजीची भाजी आहे. ही आपली हे रान अंबाडी आहे.
अंबाडी. अंबाडी.
रान अंबाडी बी हे औषध गुणाचं आहे. ही रान अंबाडी आहे. ही आपली साधी अंबाडी आहे. अंबाडीची भाजी आपण खातो. हे आंबट लागणार, हे आंबट नाही लागणार. हा, हे आंबट नाही, हे औषधी गुणाची आहे, हे खाण्याचे आहे. हे दोन्ही गुण याच्यामध्ये. हा करडकुंबा आहे.
आम्ही सोबत असतो.
हा करडकुंबा आहे. करडकुंबा नामशेष झाला म्हणजे लुप्त झाल्यासारखा आहे. आपण त्याचं जतन केलं म्हणजे ही एक परंपरा ठेवायची. हे 12 तोंडी आहे, कोणी 10 तोंडी म्हणते. 10 तोंडी म्हणजे 10 10 10 म्हणजे उष्णता याचा नष्ट करणे आणि टॉनिक म्हणूनही त्याचा उपयोग करतात.